नमस्कार शेतकरी मित्रांनो, INDIAN FAMOUS FARMER या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजचा सुविचार आहे, बल हे जीवन होय, दुर्बलता म्हणजे मृत्यू. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपण चालू व्हिडिओच्या खाली INDIAN FAMOUS FARMER या नावासमोर लाल कलरचे सबस्क्राईब बटन दाबून बाजूला असलेली नोटिफिकेशनची घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ मिळत राहतील. व्हिडिओला सुरुवात करूया. पांढरे सोने चमकले, कापसाचे भाव सुधारले, पण तज्ज्ञ काय म्हणत आहेत? नमस्कार शेतकरी मित्रांनो, कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक दिलासा देणारी बातमी समोर येत आहे. या हंगामाच्या अंतिम टप्प्यात आता पांढरे सोने चमकले आहे. पांढरे सोने म्हणून ओळखले जाणारे कापसाचे भाव हंगाम सुरू झाल्यापासूनच खूप कमी होते. कापसाचा अंगावर विजयादशमीला सुरू होत असतो. कापसाचा हंगाम विजयादशमीला सुरू होत असतो. यावर्षी देखील नवीन कापूस विजयादशमीला बाजारात आला होता. मात्र यावर्षी हंगामाच्या सुरुवातीला कापसाला अपेक्षित असा भाव मिळाला नाही. अनेक ठिकाणी कापसाचे भाव हमीभावापेक्षा देखील कमी होते. कापूस हे राज्यातील मराठवाडा आणि विदर्भ या दोन भागातील प्रमुख पीक आहे. याशिवाय राज्यातील खानदेश विभागातील जळगाव व इतर धुळे आणि nandurbar जिल्ह्यात देखील कापसाची सर्वात जास्त प्रमाणात शेती केली जाते. जळगावला कापसाचे आगार म्हणून देखील ओळखले जाते. तसेच यवतमाळ कापसाचे कोठार म्हणून ओळखले जाते. यंदा कापसाला अपेक्षित असा भाव मिळाला नाही, त्यामुळे शेतकऱ्याच्या मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. आता कापसाचा हंगाम जवळपास अंतिम टप्प्यात आला आहे. अनेक शेतकऱ्यांनी आपला कापूस विकला आहे. यामुळे बाजारपेठेमध्ये कापसाची आवक देखील कमी झाली आहे. शेतकरी मित्रांनो, हवा कमी झाली आहे आणि मागणी वाढली आहे. भाव कमी झाले आहे आणि मागणी वाढली आहे. अशा परिस्थितीत सध्या बाजारभावामध्ये चांगलीच वाढ पाहायला मिळत आहे. आवक कमी झाल्यामुळे व कापसाची मागणी वाढल्यामुळे बाजारभावात सुधारणा पाहायला मिळत आहे. मात्र बाजारभाव सुधारणा झाली असली तरी देखील आता शेतकऱ्यांकडे फारसा कापूस शिल्लक नसल्यामुळे शेतकऱ्यांना याचा फायदा होणार नाही. शेतकरी मित्रांनो, सध्या कापसाचे बाजारभाव पाहायला गेले तर पश्चिम विदर्भात कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कापसाला सरासरी 7,450 ते 7,600 रुपये प्रति क्विंटल असा भाव मिळत आहे. यावर्षी केंद्र सरकारने कापसाला 7,020 रुपये प्रति क्विंटल हमीभाव जाहीर केला आहे.
अर्थातच सध्याचा बाजारभाव हा हमीभावापेक्षा जास्त आहे. यामुळे कापूस उत्पादकांना निश्चितच दिलासा मिळाला आहे. मात्र कापसाचा हंगाम हा अंतिम टप्प्यात आला असल्याने अनेक शेतकऱ्यांनी आपल्याकडील कापूस विकला आहे असल्याने कापसाच्या भावात झालेल्या वाढीचा फायदा नेमका कोणाला होणार हा सर्वात मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. पण कापसाचे भाव सुधारले असल्याने आणि कापसाला हमीभावापेक्षा अधिक दर मिळाला असल्याने शेतकऱ्यांना काहीसा प्रमाणात समाधान मिळण्याचे पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्यालाही कळतं की तज्ज्ञांनी हे जे सांगितलं आहे पण खरंच किती टक्के भाव वाढले, काय वाढले हे आपल्यालाही माहिती आहे. याच्या पुढील माहिती मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.